मी लिहिलेलं गीत तुळजापुराच्या घाटात. तुळजापुराच्या घाटात ठाण मांडून बसली, तुळजापुराच्या घाटात ठाण मांडून बसली, ठाण मांडून बसली बाई मला आंबा दिसली, ठाण मांडून बसली बाई मला आंबा दिसली. आंब्याच्या दर्शनाला ग आलं आराधी कोण कोण, आंब्याच्या दर्शनाला ग आलं आराधी कोण कोण, आराधी कोण कोण आलं आराधी कोण कोण, आराधी कोण कोण आलं आराधी कोण कोण. हाती परडी घेऊन राजाल कोल्हापुराहून, हाती परडी घेऊन राजाल कोल्हापुराहून. राजाला दृष्टी आली डोळ्या अंबाबाई दिसली, राजाला दृष्टी आली डोळ्या अंबाबाई दिसली. ठाण मांडून बसली बाई मला आंबा दिसली. तुळजापुराच्या घाटात ठाण मांडून बसली, तुळजापुराच्या घाटात ठाण मांडून बसली, ठाण मांडून बसली बाई मला आंबा दिसली, ठाण मांडून बसली बाई मला आंबा दिसली. आंब्याच्या दर्शनाला शिवाजीराज आलं गडाहून, आंब्याच्या दर्शनाला शिवाजीराज आलं गडाहून, राजा आलं गडाहून शिवाजीराज आलं गडाहून, राजा आलं गडाहून शिवाजीराज आलं गडाहून. राजाला पावली ग आंबा भवानी तलवार देऊन, राजाला पावली ग आंबा भवानी तलवार देऊन. शिवाजी राजा बोलला करीन रयतेचं रक्षण, शिवाजी राजा बोलला करीन रयतेचं रक्षण. आंबा हसली ठाण मांडून बसली, तुळजापुराच्या घाटात ठाण मांडून बसली, तुळजापुराच्या घाटात ठाण मांडून बसली, ठाण मांडून बसली, बाई मला अंबा दिसली. ठाण मांडून बसली, बाई मला अंबा दिसली. अंबा मनात हासली, राजाच्या पाठी उभी राहिली. अंबा मनात हासली, राजाच्या पाठी उभी राहिली. शुभ नवरात्र आली, आंबेची स्थापना झाली. शुभ नवरात्र आली, आंबेची स्थापना झाली. घट बसविला घरोघरी, घट मांडला घरोघरी, घट बसविला घरोघरी, घट मांडला घरोघरी. साधना कराया आंब्याची, पोत ज्ञानाची पाजळली. साधना कराया आंब्याची, पोत ज्ञानाची पाजळली. तुळजापुराच्या घाटात ठाण मांडून बसली. तुळजापुराच्या घाटात ठाण मांडून बसली, ठाण मांडून बसली, बाई मला अंबा दिसली. ठाण मांडून बसली, बाई मला अंबा दिसली. धन्यवाद.